पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि अगदी आता तीन दिवस प्रचाराचे उरले आहे. प्रभाग क्रमांक सोळा सतराची जबाबदारी आता आहे जे या ठिकाणचे तडफदार आमदार आहेत चेतन पाटील तुपे यांचे चिरंजीव ईशान दादा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकी यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आपण आपल्यावर जबाबदारी सोळा आणि सतराची जबाबदारी आहे, नेमकं काय वाटतंय आपल्याला चित्र?
चित्र स्पष्ट आहे. चारी बाजूला दोन्ही प्रभागांमध्ये राष्ट्रवादीचा गजर खूप मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. नागरिकांच्या समस्या सुटलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून सगळ्या आमच्या नगरसेवकांनी याआधी कामं केलेली आहेत. चार वर्ष सत्ता नसतानाही, म्हणजे जेव्हा प्रशासकांचा कारभार होता तेव्हाही कुठल्याही व्यक्तीला नगरसेवक नाही हे न भासवता काम करत राहिलेत आणि त्या कामाचं यश हे नक्कीच येत्या सोळा तारखेला तुम्हाला सगळ्यांना दिसेल की राष्ट्रवादीचे दोन्ही प्रभाग नाही तर राष्ट्रवादी हडपसर विधानसभा मतदारसंघात सगळीकडे गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपल्या या हडपसर विधानसभा मतदारसंघात विरोधा विरोधकांचा सुद्धा जोर जरा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आहे, तर यांना काय आव्हान देणार आहे?
आव्हान एकच असेल, प्रचारात जोर दाखवण्यापेक्षा विकास कामं आमची बघा, विकास कामांवरती आमचा जोर आहे. आमची ही निवडणूकच जनतेच्या हातात आहे आणि जनता ही नेहमी विकास काम करणाऱ्यांच्या मागे उभी राहते, त्यामुळे आमचे विकास कामं हे त्यांच्यासाठी उत्तर असतील.
या विक म्हणजे या प्रभागात आपण काय विकासाचा रोडमॅप आखला आहे?
आता बऱ्यापैकी आपण ह्या भागात विकास कामं केलेली आहेत. क्रीडांगण असतील, नाट्यगृह असेल, शूटिंग रेंज असेल, मोठे मोठे प्रकल्प असतील, हे सगळे आपण ह्या मद ह्या प्रभागांमध्ये केलेले आहेत. आता नव्याने जो आपल्याकडे नवीन सतरा क्रमांक प्रभागात जो नवीन समावेश झालेला भाग आहे, रामटेकडी, वैदवाडी, शंकरमठ, इथे मूलभूत सुविधांमध्ये आम्ही इंग्लिश मीडियमचे ई लर्निंग स्कूल एक नवीन हे करतोय की लो युवकांपर्यंत चांगल्या पद्धतीचं शिक्षण गेलं पाहिजे, ह्या पद्धतीचा एक रोडमॅप आहे. दुसरा म्हणजे आपल्या हडपसरच्या धर्तीवरती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आपलं झालं पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गेले अनेक वर्ष आम्ही ह्याच्यासाठी भांडतोय, पण ह्या पंचवार्षिकमध्ये नक्कीच आमचे सगळे नगरसेवक ह्याच्यासाठी भांडून निधी आणून एक चांगलं असं सुसज्ज हॉस्पिटल आपल्या हडपसरच्या धर्तीवरती उभारतील. त्यानंतर दफनभूमी असेल, विद्युत दाहिनी असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आम्ही ह्या ह्या प्रभागामध्ये आम्ही करणार आहोत.
नक्कीच आपण एक युवा आहे, तडफदार युवा आहे, युवकांचा आपल्याकडे कौलसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर बेरोजगारीवर काय सांगाल युवकांना?
बेरोजगारीसाठी आम्ही नवीन पावलं उचलत आहोत. आपण महिलांसाठी पिंक ई रिक्षाचा जी योजना आहे सरकारची ती राबवण्यात येणार आहे. त्यानंतर आपल्या भोसले गार्डनमध्ये यूथ स्किल डेव्हलपमेंटचा जो आपण एक आधी प्लॅन आणला होता, स्वर्गीय चंचलताई कोदरे आणि निलेशदादा चेतन तुपे आणि बंडूदात्या नगरसेवक असताना कोविडच्या काळात त्याला निधी अपूर निधी अपुरा पडल्यामुळे ते काम ठप्प पडलं, पण त्याच्यासाठी आम्ही परत निधी आणून ते काम सुरू करणार आहोत, ज्या कारणाने युवांना रोजगारची संधी उपलब्ध होईल आणि शिक्षित यु युवकांना इथे रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होऊन चांगल्या कंपनीजमध्ये त्यांचे जॉब लागतील, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
अ, नक्कीच आपण जे उमेदवार दिले आहेत, चारही उमेदवार या प्रभागांमध्ये दिले आहे, तर या उमेदवाराबद्दल आपण अ, मतदारांना काय सांगाल?
मतदारांना आव्हान एकच करेल, हे चांगले अनुभवी असे उमेदवार आपण दिलेले आहेत. दोन दोन तीन तीन टर्म नगरसेवक राहिलेले हे सगळे कॅन्डिडेट आहेत. ह्याच्यात काही महापौर आहेत, काही उपमहापौर आहेत, काहींनी चांगल्या पद्धतीचे समित्या तिथे महानगरपालिकेत भूषवलेल्या आहेत. या सगळ्यांना कामाचा अनुभव आहे, प्रशासनावरती चांगली पकड आहे, निधी कुठून उपलब्ध करायचा आणि आपल्या माणसांची कामं कशी पूर्ण करायची ही त्यांना चांगलीच जाण आहे. त्यामुळे नागरिकांनी निश्चिंत राहावं. आपल्या ब- येत्या पंधरा तारखेला घड्याळासमोरची सगळी बटणं दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार दोन्ही प्रभागांमध्ये आपण निवडून द्यावेत, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
मतदारांना एवढीच विनंती करतो की त्यांनी येणा येत्या पंधरा तारखेला राष्ट्रवादी पक्षाला बहुमताने विजयी करा आणि आपल्या परिसराचा, आपल्या प्रभागाचा कायापालट करा. विकासाचा ध्यास या चारही उमेदवारांच्या मनामध्ये आधीपासून आहे. समाजसेवाची रूज त्यांनी केलेली आहे आणि अनेक अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, प्रभाग क्रम- क्रमांक सतरा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.